स्वर्गीय पांडे साहेबांच्या निधनाच्या निमित्तानं आयोजित शोकसभेचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय गायकर साहेब, शोकसभेसाठी उपस्थित कारखान्याचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन भांगरेताई, तालुक्यातील वेगवेगळ्या पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी उपस्थित, सर्व अधिकारी, कामगार बंधू आणि भगिनींनो, खरं तर पांडे साहेबांच्या निधनाची बातमी समजली आणि आश्चर्याचा धक्का बसला. आपण सर्वच जण कारखान्याच्या सांगता समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पांडे साहेबांची आठवण काढत होतो. पांडे साहेब कार्यक्रमाला का नाही? कारण शक्यतो कारखान्याच्या संदर्भात आणि पांडे साहेबांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय आयुष्यात जिथं जिथं म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं त्या प्रत्येक ठिकाणी त्या पदाला न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून ते पार्ट टाईम लोकप्रतिनिधी कधीच राहिले नाही. त्यांनी पूर्ण वेळ त्या प्रत्येक पदाला आणि प्रत्येक जबाबदारीला न्याय दिलेला आहे. आणि म्हणून काल ते गैरहजर असल्या कारणाने सर्वच जण एकमेकांना विचारत होते आणि ते आजारी असल्याचं समजलं. मित्रांनो, माझ्यासारखा कार्यकर्ता मी एकोणीसशे नव्याण्णव सालापासून akole तालुक्याच्या राजकीय सार्वजनिक जीवनामध्ये काम करायला सुरुवात केली. माझा आणि त्यांचा फार अतिशय सखोलचा संबंध जरी आला नसला तरी आदरणीय गायकर साहेबांच्या आणि पिचड साहेबांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थी दशेपासून मी राजकारणामध्ये काम करायला सुरुवात केल्यापासून ह्या पांडे साहेबांचं काम आणि पांडे साहेबांच्या कामाची हातोटी आणि त्यांचा त्या कालखंडामध्ये असणारा akole तालुक्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये असणारा दबदबा मी जवळून बघितला. खरं तर आपण सर्वच लोकांनी, अशोक अण्णा देखील या ठिकाणी बोलले, सर्वच जण बोलले की वेगवेगळे पैलू आहेत. कार्यकर्ता म्हणून काम करताना बराच वेळा एक स्पेशालिटी असते. मी लहानपणापासून बघतोय गायकर साहेब काम करतात, त्यांनी सहकारामध्ये पहिल्यापासूनच त्यांच्या संपूर्ण राजकीय आयुष्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं. परंतु पांडे साहेब मात्र याला अपवाद होते. पांडे साहेब पंचायत राज व्यवस्थेमध्ये स्वतःला सिद्ध करायचे, पांडे साहेब सहकारामध्ये काम करायचे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचे, आरोग्याच्या क्षेत्रामध्ये काम करायचं, विविध विकास कामं करत असताना अतिशय मी माझ्या गावामध्ये पाच वर्ष सरपंच होतो, पंधरा वर्ष मी माझ्या नेतृत्वाखाली गाव त्या ठिकाणी चालवतोय. परंतु वेगवेगळे विकास कामं ज्यावेळेस काम मार्गी लावायचे असतात त्यावेळेस ते कामं करताना ते काम फिजिबल होईल का नाही होईल, त्या कामाला तांत्रिक मान्यता कशी घ्यायची, त्या कामाला प्रशासकीय मान्यता कशी घ्यायची, मग ते काम जर सुरू झालं असेल ते त्यात होत नसेल तर त्याला सुप्रमा कशी घ्यायची, अशा वेगवेगळ्या प्रकारचे अनेक पैलू यामध्ये पांडे साहेबांक प्रशासकीय कामकाजातले होते. पां <clears throat> पांडे साहेबांच्या कामाच्या निमित्तानं पिंपळगाव खांड धरणाशी सं संबंधित विषय झाला की जे धरण तांत्रिकदृष्ट्या फिजिबल नव्हतं, ज्याचं वॉटर अकाउंट जुळत नव्हतं, हे सर्व तांत्रिक बाबी क्लिअर झाल्याशिवाय कुठल्याही प्रकल्पाला मान्यता मिळत नाही. आणि म्हणून गायकर साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या कालखंडामध्ये ते पिंपळगाव खांड धरण धर धसास नेण्यासाठी गायकर साहेबांच्या साथीला साथ देऊन अतिशय त्यावेळेस त्यांनी प्रामाणिक काम केलं. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक म्हण आहे, स्वर्गीय आर आर पाटील नेहमी म्हणायचे की या महाराष्ट्राच्या मातीला लागलेला एक कलंक आहे की या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं असेल तर त्याला आधी मरावं लागतं. खरं तर या महाराष्ट्राच्या भूमीची जी जी माणसं आज आपल्यातून होऊन गेली, माणसं गेल्यानंतर त्या माणसांचं महत्त्व, त्या माणसांचं कर्तृत्व, त्या माणसांचं नेतृत्व आपल्यासमोर येतं. आणि पांडेसाहेब देखील असंच एक कर्तृत्ववान नेतृत्व होतं. संचालक मंडळात अलीकडच्या काळात मी संचालक म्हणून निवडून आल्यानंतर त्यांच्या समवेत बोर्ड मिटिंगमध्ये बसायचा मला सहवास लाभायचा. एक कायम स्वतःला जे वाटेल ते व्यक्त झाल्याशिवाय पांडेसाहेब कधी राहिलेच नाही. पण जेवढे व्यक्त पोटतिडकीनं व्हायचे तेवढेच वस्तुस्थिती समोर लक्षात आल्यानंतर ते तेवढ्याच यांनी जुळूनसुद्धा घ्यायचे, त्यांची भूमिका माघारीसुद्धा घ्यायचे. म्हणजे फ्लेक्झिबल त्यांचं आयुष्य होतं. कधी अशी रीत त्यांनी कधी लावून धरली नाही. जे म्हणून काही समाजाच्या हिताचं आहे, लोकांच्या हिताचं आहे, त्या ठिकाणी वेळप्रसंगी दोन पावलं मागे येण्याची देखील त्यांची तयारी राहायची. आणि म्हणून आजच्या या शोकसभेच्या निमित्तानं मी आदरणीय पांडे साहेबांच्या पवित्र स्मृतीस भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.